करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, 6 ऑक्टोबर 2025. फार फार उत्तमाचा दिवस आणि सामर्थ्याचा दिवस. कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा. समर्थ म्हणाले कोजागिरी पौर्णिमा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्यक्षात पौर्णिमेचा दिवस. आता कोजागिरी म्हणजे काय? पौर्णिमेला साजरा होणारा हा एक महत्त्वाचा सण आहे, ज्याला शरद पौर्णिमा म्हटलं जातं. कारण आजच्या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि 16 कलांमध्ये तो पूर्ण असतो, ज्यामुळे त्या चंद्राची किरणं अमृतासारखी शक्तिशाली मानली जातात. म्हणून आजच्या दिवशी आपण बघा रात्री दूध गरम करून उकळवून बघा आपण ते पित असतो ना. काय भाग दिला असेल कोजागिरी पौर्णिमा. आता प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आजच्या दिवशी माता लक्ष्मी समुद्र मंथनातून प्रकट झाली होती, म्हणून तिचा बघा लक्ष्मीचा जन्मदिवस आहे. लोक रात्रभर जागे राहून त्या चंद्रप्रकाशामध्ये खेळत असतात, देवदेवतांचं स्मरण असतं. बघा प्रत्यक्षात आपण विचार करतो, खूप प्लॅन करत असतो ना, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलात ना तुम्ही, ज्याप्रमाणे दुधाचा भाग, दुधाचा रंग प्रत्यक्षपणे पांढरा शुभ्र, सत्वगुण आहे. ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जाईल त्याप्रमाणे बघा उत्तम रीतीने आपल्याला टवटवीतपणा आणि ताजेतवाना नक्कीच ना, कारण सत्वगुण आहेत. पण त्याचप्रमाणे तमोगुण आहेत, रजोगुण आहेत. मग असे गुण आपल्यामध्ये का येतात? त्या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त हा भाग आपल्याला का प्राप्त करून दिलेला आहे? कोजागिरीला आपण दूध पितच असतो, परंतु आपला देह हा पांढरा शुभ्र का नाही? आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर आपला देह हा सत्वगुणाकडे न वळता तमोगुणाकडे आणि प्रत्यक्षात रजोगुणाकडे वळलेला आहे.
मग आपण फक्त त्या दुधाचा भाग, सण संपलं बघा प्रत्यक्षपणे आपण विसरून जातो, परंतु आपलं आयुष्य आपल्याला जगायचं असतं. मग आपला देह त्या रजोगुणाकडे वळलेला असतो, त्या तमोगुणाकडे वळलेला असतो. ते विचार बघा प्रत्यक्षात आपण डोक्यामध्ये किंवा मनामध्ये आणत नाही. आपण घरामध्ये बघा 1 लिटर दूध आणतो, दररोज आपण दूध गरम करून पित असतो, परंतु आजच्या दिवशी बघा रात्रीच्या वेळी ज्या चंद्रप्रकाशामध्ये आपण ते दूध गरम करून उकळवून त्यामध्ये बघा प्रत्यक्ष साखर वेलची टाकून आपण ते दूध पित असतो. ती खरी मजा असते. तो एक आनंदाचा सण असतो, आनंदाचा उत्सव असतो. दररोज आपण दूध पितो की नाही, मग तेव्हा का नाही वाटत, परंतु आज का त्याला महत्त्व आहे? मग तसंच सत्वगुणे उत्तम गती प्रत्येकाला मिळणार हे निश्चित आहे, परंतु जर आपण रजोगुणाकडे वळलो, तमगुणाकडे वळलो तर आपल्याला सत्वगुणे प्राप्त होणार नाही आहेत. आपलासुद्धा देह हा धुतल्या तांदळासारखा स्वच्छ असला पाहिजे. आपला देह हा बघा प्रत्यक्षात दुधाचा रंग जसा पांढरा शुभ्र आहे तसाच आपला हा देह हा नक्कीच असला पाहिजे. परंतु आपण आपला देह हा कर्माने संपूर्णपणे बघा पूर्णपणे व्यापलेला आहे. कर्म आपली वाईट होत चाललेली आहेत आणि त्याचप्रमाणे वरी वरी वैभवाचे आणि आंतरी पोतडी नरकाचे. वरून कितीही जरी पांढरे शुभ्र शर्ट पॅन्ट आपण घालून बघा प्रत्यक्षात सण उत्सवाला जरी आलो तरी आतून जर वाईट कर्म असतील तर कोजागिरी पौर्णिमा बघा कितीही सुंदर जरी प्रकाश, चंद्राचा प्रकाश या पृथ्वीतलावर जरी येत असला ना, तरी पण आपले मनातले जे विचार आहेत ना ते शुद्ध असणं गरजेचं आहे. स्वच्छ नीटनेटकेपणाने बघा आपण दूध उकळवून आपण पित असतो, परंतु आतले विचार हे वाईट आहेत, त्यांना बदलायचे आहेत. समर्थ म्हणाले का भाग दिलेला आहे, कारण हा भाग समर्थ म्हणाले कलियुगातला आहे. कलियुगामध्ये पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. प्रत्येक वेळ प्रत्येक काळ बदलत चाललेला आहे. कालचा दिवस आज पाहायला मिळणार नाहीये, बरोबर की नाही? आजचा दिवस उद्या पाहायला मिळणार नाहीये. सण येतील, सण निघून जातील, परंतु हळूहळू आपल्यामध्ये सुद्धा बदल होणं निश्चित आहे. का देह आपला रजोगुणाकडे वळलेला आहे, का प्रत्यक्षपणे बघा तमोगुणाकडे वळलेला आहे, एवढं संपूर्णपणे नियोजन केलेलं आहे.
आता कपभर दुधासाठी बघा प्रत्यक्षात आपला देह कशा प्रकारे वागला. आपल्या सोसायटीमध्ये असू दे किंवा आपल्या गावामध्ये असू दे किंवा एखाद्या बघा कोणाच्या घरी असू दे, आपण प्लॅनिंग केलेली आहे, आज आपण दुधाची काय करायचं आहे, मस्तपैकी सेलिब्रेशन करूया, बरोबर आहे ना. दूध उकळवून त्यामध्ये साखर वेलची टाकून उत्तम रीतीने आपण चंद्राच्या प्रकाशामध्ये सण उत्सव साजरा करूया असं सर्वांनी ठरवलं होतं. पण ते ठरवून ज्यावेळी बघा प्रत्यक्षात 11:45 वाजले, 12 वाजताना सर्वांनी सण उत्सव साजरा करत बघा सेलिब्रेशन करत स्मरण करून सुद्धा आता दूध पिण्याचा कार्यक्रम आहे. परंतु दूध पिण्याचा कार्यक्रम होत असताना आपल्यालाच मिळालं नाही. आता विचार करा, जर आजूबाजूची लोकं जर आली त्यांनासुद्धा आपण दिलं, बरोबर की ना. आपले मित्रमंडळी जर कोणी पाहुणे मंडळी आली असतील त्यांना दिलं, मग आपल्याला मिळालं नाही तर कपभर दुधासाठी आपण बघा एकमेकांकडे पाहायला लागलो. आपला राग, क्रोध, मत्सर प्रत्यक्षपणे पाहायला मिळाला. मग विचार करा, पौर्णिमेच्या दिवशी चांगले विचार, उत्तम प्रकारे चंद्राचा प्रकाश आहे, त्यामध्ये संपूर्णपणे आपला अज्ञान पसरलेलं आहे. मग असं का झालं? जरी आपल्याला एक ग्लास मिळाला असेल, काही लोकांनी, काही मुलांनी बघा प्रत्यक्षपणे लहान लहान मुलांनी दोन दोन वेळा घेतलं. आपण जर दोन वेळा घ्यायला गेलो तर आपण काय विचार करणार, अरे लोक मला पाहतील, माझ्या ओळखीची आहेत, बरोबर की नाही. आपल्याला एक ग्लास मिळाला, एक कप मिळाला, बघा प्रत्यक्षपणे समाधान मानता आलं पाहिजे. कारण दुसरीसुद्धा लोकं आहेत ना, त्यांनासुद्धा मिळालं पाहिजे, हा विचार करून आपण केलं पाहिजे ना. परंतु आपण काय करत असतो, आपल्या स्वार्थासाठीच आपल्या मुलांना बोलवत असतो, आपल्या मुलींना बोलवत असतो, आपल्या घरातल्या लोकांना बोलवत असतो. प्रथमतः आपण त्यांना देत असतो, नंतर पुढचे येणारे लोकांकडे आपण पाहत असतो. असेच जर लोकांनी केलं असतं तर आपल्याला मिळेल का हो? नाही ना. म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्यक्ष हा भाग का द्यावा लागला? कारण सण उत्सवामध्ये अनेक प्रकारचे वाद पाहायला मिळत असतात. कोजागिरी म्हटलं की शुद्ध सत्वगुण हे पाहायला मिळतच नाही आहे. जसं फ्रेश दूध बघा, ताजंतवानं दूध, परंतु त्या दुधावरची साय, त्या दुधामध्ये जरी एक मिठाचा खडा जरी पडला ना तर ते दूध नासतं. मग तसंच आपला देह प्रत्यक्षात एक कप मिळाला ना, समाधान मानलं पाहिजे, परंतु नाही, दुसरा कप मिळवण्यासाठी तो धडपड करत असतो. कारण हाव असते, लोभ असते. बघा विषय वासना कशी मध्ये येत असते ना. आपण प्लॅनिंग करत असतो ना, कोणी जर काय म्हटलं की आपण त्यांना सांगतो आम्ही सुद्धा पैसे भरलेत, आम्हाला सुद्धा मिळालं पाहिजे, बरोबर की नाही? भाग पैशाचा नाही आहे, भाग त्या कपाचा आहे. त्या कपासाठी आपण ते भांडण केलेलं आहे, बरोबर की नाही? त्या कपाची किंमत 10 रुपये असेल ना, 5 ते 10 रुपये. गरम उकळून देणारा बघा प्रत्यक्ष 10 रुपये असेल. आपण घरी बघा 1 लिटर अर्धा लिटर आणू शकतो, गरम करून पिऊ शकतो की नाही? परंतु नाही, मला सर्वांच्या समोर बघा आपण जसं एखादा खेळ खेळत असतो तसंच कार्यक्रमामध्ये सुद्धा मला सामील करून घेता आलं पाहिजे, असा विचार करून प्रत्यक्षपणे आपण सण उत्सव साजरे करत असतो. का भाग दिलेला आहे? कोजागिरी पौर्णिमा उत्तम रीतीने बघा आकाशामधला चंद्र, चंद्राचा प्रकाश, त्याचप्रमाणे आपला देह हा उत्तम रीतीने अज्ञानामध्ये न असता उजेडामध्ये लख प्रकाशामध्ये चमकला पाहिजे. त्या चांदण्याच्या बघा प्रत्यक्षात जो चंद्र आहे त्याच्या बाजूला असणारं जे चांदणं आहे तेच चमकतं की नाही? मग तसाच आपला देह हा चमकणारा असावा, कोणाच्या बघा डोळ्यामध्ये खुपणारा नसावा, तर मनामध्ये बघा उत्तम रीतीने जाऊन बसणारा हवा, बरोबर की नाही? म्हणजे का भाग दिलेला आहे? आकाशामध्ये अनेक प्रकारचे चांदण्या दिसत असतात, परंतु चंद्राच्या बाजूला असणाऱ्या ज्या चांदण्या आहेत ना, त्यातल्याच काही चांदण्या चमकत असतात. मग तसाच आपला देह हा परमेश्वराच्या चरणी आहे तोपर्यंत आपला देह हा चमकत असणार आहे. जर आपण परमेश्वराच्या चरणापासून जर दूर झालो ना, तर आपल्याला कोणीही विचारणार नाही. म्हणून आजची शरद पौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी म्हणजे काय? रात्रभर आपण त्या सणासाठी उत्सवासाठी जागं राहणं. कोण किती वाजेपर्यंत जागं राहतंय हे आपण पाहत असतो, बरोबर की नाही? बघा उत्तम असा सण आहे, नक्की साजरा करता आला पाहिजे, परंतु परमेश्वराचं स्मरण असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण प्रत्यक्षात आपला देह कुठेही जाऊ दे, परंतु विवेकासहित असणं खूप गरजेचं आहे.
आजचा दिवस त्याच दृष्टीने इतका महत्त्वाचा आहे की आपला देह हा नामस्मरणामध्ये असला पाहिजे. आपण ज्याप्रमाणे दूध पित असतो, दुधाचा भागसुद्धा आपल्याला दिलेला आहे. कारण ज्याप्रमाणे श्रवण बघा, त्याचप्रमाणे आपण दूध उत्तम रीतीने आपण प्राशन केलं, पिल्यानंतर आपल्याला किती उत्तम रीतीने समाधान वाटत असतं ना. बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण उत्तम रीतीने ते दूध पित असतो, मनाला शांत वाटतं, समाधान वाटत असतं. मग तसंच श्रवण केल्यानंतर मनासोय विश्रांती आणि समाधान हे सुद्धा आपल्या बघा अंतरी पेरता आलं पाहिजे. जसं तुम्ही पेराल ना तसंच उगवणार आहे. आपण ज्याप्रमाणे सण साजरे करतो ना, तेच पाहून आपली मुलं, आपल्या मुली उत्तमाचे सण साजरे करणार आहेत. म्हणून ज्याप्रमाणे आपण जसे वागत असतो त्याप्रमाणे आपली मुलं आणि मुली वागत असतात. म्हणून आजचा भाग उत्तमाचा आहे. कोजागिरी पौर्णिमा आहे. जसा उत्तमाचा चंद्र आपल्या साक्षीला आहे, त्याचप्रमाणे सूर्यासी करावे नमस्कार, चंद्रासी करावे नमस्कार, श्री सद्गुरूंसी करावे नमस्कार, साष्टांग भावे. कारण आपण जे कार्य करत असतो सूर्याच्या साक्षीने, चंद्राच्या साक्षीने आपण करत असतो, परंतु सद्गुरूंच्या आज्ञेशिवाय बघा प्रत्यक्षात ते कार्य पूर्ण होणारच नाही आहे ना. कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. म्हणून आजचा दिवस का महत्त्वाचा सांगितलेला आहे. जसं उत्तम रीतीने बघा पांढरं शुभ्र दूध असतं ना, त्या दुधासारखा जो कलर बघा प्रत्यक्षपणे पांढरा शुभ्र आहे, तसाच आपला देह हा पांढरा शुभ्र हा म्हणजे धुतल्या तांदळासारखा असणं खूप गरजेचं आहे. कारण सामर्थ्य पुरवणारा श्री सद्गुरू साक्षात आहे. जय जय रघुवीर समर्थ.